राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील एक अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहाला परिचित आहेत. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प त्यांनी अनेक वेळा मांडलाय. सभागृहाचे नियम, शिष्टाचार, आयुधे यांचा बारकाईने अभ्यास त्यांनी केलाय. त्यामुळे जेव्हा जेव्हा जयंत पाटील भाषणाला उठतात तेव्हा तेव्हा समोरच्या बाकावरचे सदस्य सावध भूमिकेत जातात. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प अजित पवार यांनी मांडला. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलं. मात्र जयंत पाटील यांची बोलण्याची पाळी आली तेव्हा त्यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलं. कोपरखळ्या, टोमणे आणि शालजोडीतले हाणून त्यांनी सत्ताधाऱ्यांना जेरीस आणलं. त्यांचे दाखले इतके समर्पक होते की सभागृहात अनेक वेळा हशा पिकला. आपल्या भाषणात जयंत पाटील यांनी भाजपचे ज्येष्ठ मंत्री Sudhir Mungantiwar यांचाही चांगलाच समाचार घेतला. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये म्हणाले होते की आम्ही दोन हजार तेवीसच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे आणि तलवार भारतात आणू. आता दोन हजार चोवीसचा राज्याभिषेक सोहळाही होऊन गेला, मात्र अजूनही शिवाजी महाराजांची वाघनखे आणि जगदंबा तलवार भारतात आलेली नाही. दोन हजार तेवीसच्या राज्यपाल अभिभाषणात देखील या बाबींचा उल्लेख आणि दोन हजार चोवीसच्या राज्यपाल अभिभाषणात देखील या बाबीचा उल्लेख आहे. राज्यपालांना किती अवघडल्यासारखं करणार? अर्थसंकल्पात सरकारने अनेक योजना मांडल्या आणि काही योजनांचा शासन आदेश देखील काढण्यात आला. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अध्यक्षांच्या माध्यमातून हा शासन आदेश विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे हस्तांतरित केला. त्याचाही जयंत पाटील यांनी समाचार घेतला. अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, सभागृहाने त्यास मंजुरी दिलेली नाही, चर्चा झालेली नाही, त्यामुळे आजपासून योजना सुरू असं मुख्यमंत्री घोषित करू शकत नाही. ही श्रेयवादाची स्पर्धा आहे का? हक्कभंग दाखल झाला पाहिजे असं जयंत पाटील म्हणालेत.
अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं भांड राज्यपालांकडे जातं. ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी श्रेयवादाची लढाई चालू दिसते आणि त्यामुळं इथे येऊन त्यांनी घोषणा केली आजपासून मान्यता आहे. काही कागदपत्र आपल्याकडे दिली, आपण सांगितलं काही कागदपत्र माझ्या समोर आलेली आहेत, त्याचा त्याचा हे करून आजपासून योजना चालू, आजपासून योजना चालू होऊ शकत नाही.
एवढी घाई करू नका, दोन महिने राहिलेले आहेत. दोन महिन्यात एखादं पेमेंट दिलं तरी नशीब, पण काय असेल ते तुमचा प्रश्न आहे. हा हक्कभंग होतो, हक्कभंग दाखल झाला पाहिजे.
अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याच्या भाजपच्या दाव्याचा देखील जयंत पाटील यांनी समाचार घेतला. दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत राज्याची एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था करण्याचं आपलं लक्ष आहे. महाराष्ट्राचा विकास दर सत्तर रिपीट महाराष्ट्राचा विकास दर सतरा टक्क्यांवर गेला तरच ते शक्य आहे. आता आपला विकास दर साठ टक्क्यांच्या आत आहे. दोन हजार तेवीसमध्ये दावोसमधून एक पूर्णांक सदोतीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आली आणि त्यातून एक लाख रोजगार निर्माण होतील असं मुख्यमंत्री त्यावेळी म्हणाले होते. या भाषणाला आता दीड वर्ष होईल. त्यामुळे किती जणांना नोकरी मिळाली त्याची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवावी अशी मागणी त्यांनी केली. महायुती सरकारमध्ये राज्याने अनेक औद्योगिक प्रकल्प गमावले, रोजगाराच्या संधी हिरावल्या गेल्या. महाराष्ट्र हा अधोगतीकडे वाटचाल करीत आहे. शेतकरी, शेतमजूर यांना न्याय देणारं भाष्य नाही. यांचे लक्ष मोठे टेंडर काढायचे, रस्त्यांची घोषणा करायची, पण ज्यांचं आयुष्य अडीच महिन्याचं आहे त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवायचा कसा याचं भान जनतेला आहे, असा टोला जयंत पाटील यांनी लगावला.